आयुष्याच्या पूर्वार्धात खूप काही गोष्टी आपण ठरवतो, स्वप्न रंगवतो, इच्छा आकांक्षा यांचे मनोरे रचतो. बरंच काही लाभतं, पण खूप काही गोष्टी राहूनही जातात. मग आयुष्याच्या शेवटी राहून राहून मागच्या कुठल्या तरी ठरलेल्या गोष्टीवर आपण फिरून फिरून येतो. कुठले तरी आपलं अधुरं स्वप्न असतं, त्यावर आपण फिरून फिरून तिथेच येतो. जे हवं ते तर निसटून गेलेलं असतं. म्हणून मग फुलांनी ओंजळ भरली आहे ना असं म्हणत आपली आपणही समजूत काढतो. तर ऐकूया पद्मा गोळे यांची अतिशय सुंदर अशी कविता चाफ्याच्या झाडा. चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा का बरे आलास आज स्वप्नात? चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा का बरे आलास आज स्वप्नात? तेव्हाच तर आपलं नव्हतं का ठरलं, दुःख नाही उरलं आता मनात. फुलांचा पांढरा पानांचा हिरवा रंग तुझा रंगतोय माझ्या मनात. फुलांचा पांढरा पानांचा हिरवा रंग तुझा रंगतोय माझ्या मनात. केसात राखडी पण पायात फुगडी, मी वेडी भाबडी तुझ्या मनात. चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा नको ना रे पाणी डोळ्यात आणू. चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा नको ना रे पाणी डोळ्यात आणू. ओळखीच्या सुरात ओळखीच्या तालात हादग्याची गाणी नको म्हणू. तुझ्या चाळ्यात एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात खेळलोय ना. तुझ्या चाळ्यात एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात खेळलोय ना. जसे काही घोड्यावर तुझ्याच फांद्यावर बसून आभाळात हिंडलोय ना. जसे काही घोड्यावर तुझ्याच फांद्यावर बसून आभाळात हिंडलोय ना. चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा पानात मनात खुपतय ना. चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा पानात मनात खुपतय ना. काहीतरी चुकतंय कुठेतरी दुखतंय तुलाही कळतंय कळतंय ना. चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा हसून सजवायचं ठरलंय ना. चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा हसून सजवायचं ठरलंय ना. कुठं नाही बोलायचं मनातच ठेवायचं, फुलांनी ओंजळ भरलीये ना. फुलांनी ओंजळ भरलीये ना. तर अशी ही पद्मा गोळे यांची सुंदर अशी कविता चाफ्याच्या झाडा. कविता कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.